नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 16वे त्यातील समास तिसऱ्याचे वाचन करणार आहोत, ज्याचं की शीर्षक आहे पृथ्वी स्तवन निरूपण. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 16वे समास तिसरा पृथ्वी स्तवन निरूपण. सर्व प्राणी पृथ्वीच्या आधाराने जगतात. देह पृथ्वी तत्वाचा बनलेला असल्याने पृथ्वी वाचून जीवांना गत्यंतर नाही. पृथ्वी सोडून प्राणी कोठेच जाऊ शकत नाही. देव, दानव, मानव, सुष्ट, दुष्ट, महाबळी, दुबळी सर्वजण या पृथ्वीवर राहतात. कोट्यावधी जीव आणि भगवंतांचे अनेक अवतार असे सारे पृथ्वीवर राहतात. लोक पृथ्वीला जाळतात, पोळतात, उकरतात, नांगरतात, मलमूत्र तिच्यावर टाकतात. अंतकाळी सर्वांचे देह पृथ्वीवरच पडतात. पृथ्वी जिकडे तिकडे अफाट पसरली आहे. ती सगळी फिरून पाहणे कोणाला शक्य नाही. तसेच तिच्यावर अनेक प्रकारचे पाषाण व नाना तऱ्हेच्या वनस्पती पसरल्या आहेत. तिच्या पोटात नाना रत्ने सापडतात. लोक माझी जमीन म्हणतात, पण अखेर ती सोडून त्यांना जावे लागते. पृथ्वी जशीच्या तशीच राहते. हरिओम. चला तर मग आता ओळी वाचनाला सुरुवात करूया. दशक 16वे समास तिसरा पृथ्वी स्तवन निरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. सर्व जीव पृथ्वीच्या आधाराने राहतात. देह पृथ्वीचा बनलेला असतो. लोक तिला वाटेल तशी वागवतात, पण चांगल्या वाईटाला सर्वांना तिचाच आधार आहे. धन्य धन्य हे वसुमती, हिचा महिमा सांगो किती, प्राणी मात्र तितुके राहती तिच्या आधारे. ही पृथ्वी खरोखरीच धन्य होय. हिचा महिमा सांगावा तेवढा थोडाच आहे. अगदी सगळे प्राणी तिच्या आधाराने राहतात. अंतरिक्ष राहती जीव, तोही पृथ्वीचा स्वभाव, देहे जड नसता जीव कैसे तगती. आकाशात राहणाऱ्या जीवांना सुद्धा पृथ्वीचाच आधार असतो, कारण देह पृथ्वी तत्वाचा बनलेला असतो आणि देहांवाचून जीव जगू शकत नाही. जाळीती पोळीती कुदळीती नांगरीती उकरीती खाणती, मळमूत्र तिजवरी करीती आणि वमन.
लोक पृथ्वीला जाळतात, पोळतात, कुदळीने खणतात, नांगरतात, उकरतात, खणून काढतात, तिच्यावर मलमूत्र टाकतात व ओकतात. नासके कुजके जर्जर पृथ्वी वीण कैची थार, देहांत काळी शरीर तिजवरी पडे. नासके कुचके अतिजीर्ण झालेल्या पदार्थांना पृथ्वीचाच आधार असतो. अंतकाळी प्राण्याचा देह पृथ्वीवरच पडतो. बरे वाईट सकळ काही पृथ्वी विण थार नाही, नाना धातू द्रव्य तेही भूमीचे पोटी. सगळे बरे वाईट जे आहे त्याला पृथ्वीचाच आधार असतो. अनेक धातू व द्रव्ये पृथ्वीच्या पोटात सापडतात. देव, दानव, मानव, किल्ले, शहरे, मेरू, मांदार, आवरणोदक या सर्वांना पृथ्वीचाच आधार आहे. एकास एक संहारिती प्राणी भूमीवरी असती, भूमी सांडून जाती कोणीकडे. लढाई होऊन एकमेकांनी एकमेकांचा संहार केला तर ते दोघेही पृथ्वीवरच असतात. पृथ्वी सोडून दुसरीकडे कोणी जाऊच शकत नाही. गडकोठपुरे पट्टणे नाना देश कळती अटणे, देवदानव मानव राहणे पृथ्वीवरी. गड, कोट, गावे आणि शहरे आणि नाना प्रकारचे देश पृथ्वीवरच आहेत. प्रवास केला म्हणजे ते कळतात. देव, दानव आणि मानव यांचे राहणे या पृथ्वीवरच असते. नाना रत्ने हिरे परिस नाना धातू द्रव्यांश, गुप्त प्रगट कराव्यास पृथ्वीविण नाही. नाना प्रकारची रत्ने, हिरे, परिस, अनेक प्रकारचे धातू आणि द्रव्ये पृथ्वीमध्ये गुप्त असतात. त्यांना प्रगट करण्यास पृथ्वीखेरीज मार्ग नाही. मेरुमांदाळ हिमाचल नाना अष्टकुळाचल, नाना पक्षी मच्छव्याळ भूमंडळी. मेरू, मांदार, हिमालय तसेच 8 कुलाचल पर्वत, नाना प्रकारचे पक्षी, मासे आणि सर्प यांना आधार ही पृथ्वीच आहे. नाना समुद्रा पैलीकडे भोवते आवरणोदकाकडे, असंभाव्य तुटले कडे भूमंडळाचे. अनेक समुद्रांपलीकडे पृथ्वीच्या सभोवती असलेल्या आवरणोदकाकडे पृथ्वीचे मोठमोठाले कडे तुटलेले आहेत. त्यामध्ये गुप्त विवरे लहान थोरे अपारे, तेथे निबिड अंधकारे वस्ती कीजे. त्यामध्ये लहान मोठी अशी खूप गुप्त विवरे आहेत. त्या विवरांच्या मध्ये अगदी गाढ अंधार भरलेला आहे. आवरणोदक इतके अपार आहे की त्याचा अंत लागत नाही. त्यामध्ये प्रचंड शरीराचे जलचर पुष्कळच आहेत. आवरणोदकते अपार त्याचा कोण जाणे पार, उदंड दाटले जलचर असंभाव्य मोठे.
त्या जीवनास आधार पवन निबिड दाट आणि घन, फुटो शकेना जीवन कोणेकडे. त्या आवरणोदकाला वाऱ्याचा आधार आहे. हा वायू गहन, दाट आणि घट्ट आहे, म्हणून ते पाणी कोणत्याही बाजूने वाहून जात नाही. त्या प्रभंजनासी आधार कठीणपणे अहंकार, ऐसा त्या भूगोलाचा पार कोण जाणे. त्या वायूला आधार आहे घट्ट व कठीण अहंकाराचा. हा अहंकार जडद्रव्याचा म्हणजे पृथ्वीचा बनलेला आहे. असा त्या भूगोलाचा मोठा विस्तार कोणीच जाणत नाही. नाना पदार्थांच्या खाणी, धातुरत्नांच्या दाटणी, कल्पतरू चिंतामणी अमृत कुंडे. पृथ्वीवर अनेक पदार्थांच्या खाणी आहेत, त्यात खूप धातू व रत्ने आहेत. शिवाय कल्पतरू, चिंतामणी आणि अमृतकुंडे पृथ्वीवर आहेत. नाना दीपे नाना खंडे, वसती उद्वसे उदंडे, तेथे नाना जीवनाची बंडे वेगळाली. अनेक बेटे आहेत, अनेक खंडे आहेत, त्यावर अगदी ओसाड प्रदेश आहे. तसाच अनेक प्रकारच्या जीव प्राण्यांनी भरलेला प्रदेश आहे. मेरुभोवते कडे कापले, असंभाव्य कडोसे पडिले, निबिड तरू लागले नाना जिनसी. मेरुभोवती कापलेले कडे आहेत, त्यातून पुष्कळ कवडसे पडतात. नाना पदार्थांचे सपाटून वृक्ष उगवलेले आहेत. त्या सन्निध लोकालोक, जेथे सूर्याचे फिरे चाक, चंद्राद्री द्रोणाद्री मैनाक महागिरी. त्याच्याजवळ लोकालोक पर्वत आहे, तेथे सूर्याचे चक्र फिरत असते. चंद्र पर्वत, द्रोण पर्वत, मैनाक असे मोठे पर्वत आहेत. नाना देशी पाषाण भेद, नाना जिनसी मृतिका भेद, नाना विभूती छंद बंद नाना खाणी. निरनिराळ्या देशात निरनिराळे दगड आहेत, निरनिराळ्या प्रकारची माती आहे, नाना प्रकारच्या विभूती आहेत, छंद आहेत, बंद खाणी आहेत. <clears throat> बहुरत्न हे वसुंधरा, ऐसा पदार्थ कैचा दुसरा, अफाट पडिले सैरा वैरा जिकडे तिकडे. त्यामुळेच बहुरत्ना वसुंधरा असे म्हणतात. पृथ्वीसारखा दुसरा पदार्थ नाही. पृथ्वी जिकडे तिकडे अफाट पसरलेली आहे. अवघी पृथ्वी फिरोन पाहे, ऐसा प्राणी कोण आहे, दूजी तुलना नसाहे धरणी विशी. सगळ्या पृथ्वीवर प्रवास करून ती पाहणारा कोणीच माणूस नाही. पृथ्वीशी तुलना करता येईल असा दुसरा पदार्थ नाही.
या पृथ्वीवर हजारो प्रकारच्या वनस्पती आहेत. परमात्मा एकदा ते निर्माण करून गेला. पृथ्वीवर असंख्य जीव येतात व जातात. अवतारांची मालिका होऊन जाते. नाना वल्ली नाना पिके, देसो देसी अनेके, पाहो जाता सारिख्या सारिखे एकही नाही. निरनिराळ्या देशात निरनिराळ्या वनस्पती व पिके असतात. पाहू गेले तर त्यापैकी एकासारखे एक नसते. स्वर्ग मृत्यू आणि पाताळे, अपूर्व रचिली तिन्ही ताळे, पाताळ लोकी महाव्याळे वस्ती कीजे. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ अशी तीन अपूर्व स्थाने रचली आहेत. पाताळात प्रचंड सर्पांची वस्ती आहे. नानावल्ली बीजांची खाणी, ते हे विशाल धरणी, अभिनवकर्त्याची करणी होऊन गेली. ही अतिविशाल पृथ्वी म्हणजे नाना प्रकारच्या वनस्पतींच्या बीजांची खाणच आहे. अंतरात्म्याची ही मोठी विलक्षण करणी होऊन गेली. गडकोठ नाना नगरे, पुरे पट्टणे मनोहरे, सकळा ठाई जगदीश्वरे वस्ती कीजे. गड, कोट, अनेक गावे आणि लहान मोठी सुंदर शहरे या सर्वांमध्ये जगदीश्वराची वस्ती असते. महाबली होऊन गेले, पृथ्वीवरी चौताळले, सामर्थ्ये निराळे राहिले, हे तो घडेना. पूर्वी अतिशय बलवान पुरुष होऊन गेले. या पृथ्वीवरच त्यांनी वाटेल तसा धुमाकूळ घातला, पण स्वतःच्या सामर्थ्याने ते पृथ्वीहून निराळे राहिले असे काही घडले नाही. असंभाव्य हे जगती, जीव किती एक जाती, नाना अवतार पंगती भूमंडळावरी. ही पृथ्वी पुन्हा अशी होण्याचा संभव नाही. या पृथ्वीवर असंख्य जीव होऊन जातात. अनेक प्रकारचे अवतार देखील या भूमंडळावरच झाले. सध्या रोकडे प्रमाण, काही करावा न लागे अनुमान, नाना प्रकारीचे जीवन पृथ्वीचे नी आधारे. आज देखील असा साक्षात पुरावा आहे की पृथ्वीच्या आधारानेच नाना प्रकारचे जीव जीवन जगतात. त्यासाठी काही कल्पना करण्याचे कारणच नाही. कितेक भूमी माझी म्हणती, सेवटी आपणची मरोन जाती, कितेक काळ होता जगती जैसी तैसी. काही लोक जमीन माझी असे म्हणतात, शेवटी आपणच मरून जातात. पण कितीही काळ गेला तरी पृथ्वी मात्र जशीच्या तशीच राहते. ऐसा पृथ्वीचा महिमा, दुसरी काय द्यावी उपमा, ब्रह्मादिकापासूनी आम्हा आश्रयोची आहे. पृथ्वीचा महिमा हा असा आहे, तिला दुसरी उपमा देता येत नाही. ब्रह्मादिकांपासून तो थेट आमच्यापर्यंत सर्वांना पृथ्वीचाच आधार आहे.
इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे पृथ्वी स्तवन निरूपण नाम समास तिसरा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक 16व्यामधील समास तिसऱ्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम हरि.